आज महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडतंय कदमवाडी या- या ठिकाणी आणि या मैदान मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांच्या दोन गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या, ते कोणत्या आणि त्याचबरोबर अजून कोण कोण सेमीसाठी पात्र झालं आहे हेच आपण पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ पण नक्की बघा. मित्रांनो, या मैदानामध्ये घरचा सेमीसाठी पात्र झाला आहे तो म्हणजे अर्जुन आणि कंदूरचा राजा हा घरचा सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि त्याच्यासोबत पाहिला सप्तहिंद सप्तहिंद केसरी भारतच्या दावणीचा रायना हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर मित्रांनो विठ्ठलानाचा दिवाण्या आणि त्याच्यासोबत पाहिला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. आणि दुसरी एक विठ्ठलांची गाडी ती म्हणजे विवेकाश्वर पंचमहिंद केसरी सर्जा आणि सर्जासोबत पाहिला हरण्या हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात ज्याला बॉस म्हणून ओळखलं जातं असा सप्तहिंद केसरी सुंदर, सुंदरसोबत पाहिला शंभू गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो शंभूचा दावणीचा चिमण्या, चिमण्यासोबत पाहिला साई, संतोष तोडकर यांचा साई हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आणि त्याचसोबत पाहिला चिक्या कारून कारून एक्सप्रेस चिक्या हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. आणि बैलगाडी क्षेत्रात ज्याला देव म्हणून ओळखलं जातं, बैलगाडी क्षेत्रातील देव एक दशममध्ये कसे बकासुर, बकासुर सेमीसाठी पात्र झाला आहे. बकासूरसोबत पाहिला शिसवडीची रायफल. अशा या मित्रांनो सर्व सर्वच टॉपच्या नंदी सेमीसाठी पात्र झाले आहेत. अजून कोण कोण सेमीसाठी पात्र झालं हे कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वच नंदींना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.